नाव अभिनव आमले, राहणार डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आम्ही पंचवीस एप्रिल रोजी मिरचीची लागवड केलेली ज्वेलरी ज्वेलरी व्हरायटी आहे. यामध्ये आम्हाला या वर्षीच्या जास्त तापमानामुळे फुलांची सेटिंगसाठी भरपूर त्रास होत होता. त्यासाठी आम्ही धनश्री कंपनीचे डोलसे झिरो पंचवीस सव्वीस हे उत्पादन वापरले प्रति लिटर दोन ग्रॅमनी व त्यासोबत क्विकॉन वीस एम एल प्रति एकर हा डोस घेतला. त्याचा आम्हाला खूप चांगल्या प्र प्रकारे रिझल्ट जाणवला. तरी शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, जर तुम्हाला या मिरची व टोमॅटो या दोन्ही पिकांमध्ये जर सेटिंगचे प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही क्विकॉन आणि डोलसे झिरो पंचवीस सव्वीस हे उत्पादन अवश्य वापरू शकता. याचे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आम्हाला आलेले आहेत. धन्यवाद.